बिबट्याचा धुमाकूळ, ग्रामस्थांची वनविभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी. नवापूर तालुक्यातील वड कळंबी, प्रतापूर आणि परिसरात बिबट्याने दहशत निर्माण केली आहे. रात्री गावात घुसून बिबट्या बकऱ्या, कोंबड्या व कुत्र्यांवर हल्ले करत आहे. तसेच तो दिवसाही शेताच्या बांधावर दिसत असल्याने ग्रामस्थांचे शेतात काम करणे कठीण झाले. उंबर्डी, प्रतापूर, सोनखडके, करंजी बुद्रुक यासह अनेक गावांमध्ये हल्ले झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. तसेच ग्रामस्थांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. करंजी बुद्रुकचे सरपंच RC Gavit यांच्यासह ग्रामस्थांनी नवापूर वनक्षेत्रपाल यांना निवेदन देत तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली. ग्रामस्थांच्या प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे: तात्काळ पिंजरा लावून बिबट्याला पकडून राखीव वनक्षेत्रात स्थलांतर करावे. जनावरे हुसकावून लावणारी विद्युत साधने ग्रामस्थांना वाटप करावीत. लोकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक ती उपाययोजना करावी. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
उंबर्डी, प्रतापूर, करंजी बुद्रुक, सोनखडके आणि काही परिसरामध्ये बिबट्याचा धुमाकूळ सुरू असून लोकांच्या घरून कोंबड्या, बकऱ्या आणि गावातील कुत्रे हे त्यांनी पस्त केलेले आहेत. आज शेतात जायला सुद्धा शेतकरी घाबरत आहेत, कारण भीतीचं वातावरण गावांमध्ये निर्माण झालेलं आहे. कारण अनेक हल्ल्यामध्ये बकरी आणि बकऱ्यांना ठार केलं, बकऱ्या पस्त केल्या आणि त्यामुळे लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आज वन विभागाला या संदर्भामध्ये त्यांना सूचित करण्यासाठी आम्ही एक निवेदन दिलं. या निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी केली आहे की संबंधित ज्या ज्या परिसरामध्ये बिबट्याचा वावर आहे त्या त्या ठिकाणी वन खात्याने, वन विभागाने जाऊन त्याला पिंजऱ्यामध्ये जेरबंद करून राखीव वनामध्ये त्याला सोडण्यात यावे अशी मागणी आज नागरिकांमार्फत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे या परिसरातील नागरिकांनी अशीही मागणी केली की बिबट्याच्या संरक्षणासाठी जे काही साधनं लागतात, वन खात्यामार्फत जे पुरवलं जातं ते साधनं पुरवली जावी अशी मागणी लोकांच्याकडनं आहे. आणि म्हणून आज वन खात्याने या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष घालून या बिबट्याचा बंदोबस्त केला पाहिजे. धन्यवाद.